नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत बरोबर 8:30 आणि आता आपण चाललो आहोत आता जिममध्ये. आता घरी मी सगळी तयारी केली उद्योगाची. आज एक राक्षोघ्न होम आहे वास्तुशुद्धीसाठी आणि उद्या आहे वास्तुशांत आणि अजून 2 वास्तुशांती. असं सगळं विषय मोठा आहे जरा उद्याचा. तर ते पूजेची तयारी, सगळं साहित्य आणणं, तयारी करणं. आता दुपारी जायचं आहे पूजा पूर्ण मांडण्यासाठी, तर त्याची तयारीसुद्धा तुम्ही पाहालच. बाकी आता आपण जाऊ जिममध्ये, व्यायाम करूयात आणि सकाळी सकाळी ते काम पूर्ण झालं त्यामुळे जरा थोडं निवांत वाटतंय. आणि बाकी उरलं सुरलं साहित्य काय काय आणायचं आहे बघूयात काय होतंय. बाकी सुप्रभात सगळ्यांना. गाडीमध्ये लांब ठेवला आहे कॅमेरा ना, आवाज येतोय का नाही माहीत नाही. बाकी वातावरण असं सुंदर झालं आहे पावसाचं. अशा वातावरणामध्ये ॲक्च्युली सुंदरच वाटतं, वेगळं काय वाटणार. सुंदर झाडी आहेत, सुंदर वातावरण. ही सोसायटी आमच्या घराजवळची अशी सुंदर आहे. तर जाऊयात आपण आपल्या पुढच्या कामाला. तर मित्रांनो, जिम झाली पूर्ण आणि आता चाललो आहे घरी. आता वाजलेत 11 वाजून 11 मिनटं झालेत. मला दिसतंय का बघा, 11 वाजून 11 मिनटं. तर ऑफिसमध्ये जाऊ, विचारू कोण आहे का बघू आणि मग आपल्या घरी जाऊयात. घरी गेल्यानंतर मला आता काही नाही, आता काम काही नाही, सगळे काम मी सकाळीच करून ठेवलं, सगळे फुलं निवडून ठेवली, सगळं तयारी करून ठेवली. आता दमलो आहे मी. आता घरी जाऊन आंघोळ करायची परत. सकाळी एकदा आंघोळ केली, आता परत करायची आणि मग आराम करायचा. मग दुपारी 3 वाजता निघायचं आहे पूजा मांडण्याकरता. उद्या पूजा बरोबर सकाळी 6 वाजता एक आहे, 10 वाजता एक आहे. तर बरोबर त्याची मांडणी इकडली करून घ्यायची. मागं सगळं साहित्य भरलं आहे ह्या निळ्या पिशव्यात ना, हे सगळं साहित्य मागं भरून ठेवलं आहे. त्यामुळे आता तयारी बऱ्यापैकी झाली आहे, आता जाऊयात. बाकी आता अजून काय करायचं आहे तर कालचा व्हिडिओ एडिट करायचा आहे, तो अजून यूट्यूबला लाईव्ह नाही केला, तर तो व्हिडिओ एडिट करतो आणि तोपर्यंत असा वेळ सगळा घालवतो. आता ऑफिसला जावं का नाही हा प्रश्न आहे. ऑफिसला गेलो की वेळ मोडणार माझा. बघूयात काय होते. आईला विचारतो, आईचं आवरले का. तर मित्रांनो, आता चाललो आहे वास्तुशांती मांडण्याकरता. जिथं चाललो आहे त्या ठिकाणी एकदम डोंगरातलं ठिकाणी. ॲक्च्युली मी ह्या डोंगरावर चाललो येतो, पण ह्या डोंगरात आता चाललो आहे गाडीवर, बॅक साईडच्या रोडने गाडीतनं चाललो आहे. रस्ता खराब आहे, एकदम खराब अवस्थेतला रस्ता आहे. तर आता आपण जाऊया वास्तुशांतीची पूजा मांडूया त्या ठिकाणी. वास्तुशांत पूर्ण मांडून घेऊ. नवग्रह, वास्तुमंडल, प्रवेश कलश, सुरुवातीचं पूजन, पुण्यवाचन सगळं मांडून घेऊ. आणि मग आपल्याला जायचं आहे इथं अजून एक वास्तू मांडायला वडगावमध्ये, कात्रज कोणा रोडला, नाही कात्रज धायरी रोडला. आणि मग चिंचवडला जायचं आहे. तर पटपट पटपट काम केलं पाहिजे. तर मित्रांनो, झालं मांडणी करून झाली पूर्ण आणि आता चाललो आहे परत उद्योगाला दुसऱ्या ठिकाणी मांडणी करण्याकरता. उद्या इथं 10 वाजता यायचं आहे आम्हाला वास्तुशांतीला. ती मांडणी करायला मी आत्ता आलो लवकर, म्हणजे उद्या 10 वाजता आम्ही आलो की लगेच सुरुवात करता येईल. आणि आता आमची पहिली वास्तुशांती जी आहे सकाळी 6 वाजता, त्याची पण मांडणी करायला मी चाललो आहे, जेणेकरून उद्या सकाळी 2 जणं माझे मित्र आधी पुढं जातील, सुरुवात करतील, मग त्यांना काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मग या ठिकाणी आता मी चाललो आहे पुढं, मांडणी करतो, सर्व काही मांडून ठेवतो, साहित्य देऊन ठेवतो. मग मी थोडंसं जरा निवांत जाते मला 7:30 वाजेपर्यंत, मग तोपर्यंत सुरुवात झाली असेल, नाहीतर मी तिकडं हे इकडं सुरुवात व्हायला वेळ लागेल. बघा कसं खड्डा आहे समोर, अशा रोड पावसाळ्यामध्ये भयानकच विषय येत असतो सगळा, रोड जरा खराब असल्यामुळं. तर जायत आपण आता पुढच्या ठिकाणी, तिथली मांडणी बघूयात आणि नंतर मग जायचं आपल्याला चिंचवडला. तर आता वेळेमध्ये पोहोचतोय की नाही मला थोडं शंका आहे, कारण इथंच 5 वाजलेत. मला वाटतं पुढं फक्त साहित्य द्यावं पूजेचं.
खुश झाली पूजा मांडून. आता आपण जाऊ दुसऱ्या पूजेला. यजमानांना लाईव्ह लोकेशन पाठवूयात, म्हणजे कसं त्यांना समजतं गुरुजी कुठं आलेत, काय आलेत, फोन करत नाहीत सारखं सारखं. हे लोकेशन पाठवू. चलो भेटूयात पुढच्या पूजेत, जिथं आपल्याला राक्षोघ्न होम करायचं आहे. संध्याकाळची पूजा असते शंकराची. काही प्रमुख देवता आहेत, त्यांची स्थापना करताना तुम्हाला सगळं सांगतो, आता नाही सांगत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता वाजले संध्याकाळचे 12 आणि आता आपण चाललेलो आहोत उद्योगावरनं घरी.